तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे हिडन स्पॉटला. Not revealing the spot bro. नाही, मी व्हिडिओ काढतोय, तू फोटो काढ.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शेवटीला, आज शेवटचा दिवस बाप्पाचा. सात दिवसाचे बाप्पा आज visarjan होणार. तर आता दुपार झाली, बारा वाजले. मी आंघोळ वगैरे आटपले आणि आता बाप्पाच्या इथे जातोय. तर काल गौरीचं पूजन झालं आणि आज आहे visarjan. तर काल रात्री पण आम्ही भजनाला, भजनानंतर नाच करत होते, म्हणजे ते बायका नाच करत होत्या. नंतर आम्ही घरी आलो, एक नाच केलं नाही त्यांनी आणि मग आम्ही डायरेक्ट घरी आलो, कारण झाला होता उशीर, पाच वाजले म्हणून मग आलो लगेच. तर घरी आल्यानंतर मग झोपलो डायरेक्ट आणि आता उठलो आहे मगाशी एक साडे अकराला. तर आज visarjan आहे, बघूया आज काय होते. आज जाणार बाप्पा, मी पण उद्या जाणार माझ्या मते, कारण मला कामावर जायचं आहे. मी कामावर सुट्टी घेतली होती आणि मला दिली पण होती, तर ती फार माझ्यासाठी चांगली गोष्ट झाली. तर ते सुट्टी घेतली. आता मला पुढचे रविवारसुद्धा आहेत, ते भरून काढायचे आहेत. तर मला जी रविवारी सुट्टी असते ती मी घेऊ नाही शकत, आता पुढचे रविवार आहेत ते भरून काढायचे. तर चला आता बाप्पाच्या इथे जाऊया, तर बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग नंतर मग काय होईल ते जेवण वगैरे, आरती वगैरे, नंतर मग तयारी विसर्जनाची, प्रसाद वगैरे बनवायचा असतो. तर चला, आज ही सिरीजची माझ्या मते लास्ट डे, ह्या सिरीजचा लास्ट ब्लॉग आहे हा. त्यानंतर मग आपले काय रेग्युलर ब्लॉग चालू होतील. तर चला बघूया काय होतंय.
तर मित्रांनो आता मी रोहितच्या इथं आलोय. आता आम्ही जातोय ह्याला आपला कशाला ते आंघोळीला हिडन स्पॉटला. तर आता निघालोय, रोहित येतोय, तर त्याला घेऊया आणि निघूया.
तर मित्रांनो आता रोहितला घेतले इथं आणि रोहित आला इथं, गाडी आहे आणि पोरं येतात खालून, पोरं येतात खालून आणि पोरं आल्यानंतर मग आता निघणार.
नको दाखवू रे.
तर लवकरात लवकर जाऊन यायचं आहे, कारण विसर्जनासाठी पण जायचं आहे आता बाप्पाच्या. तर त्याचा पण व्हिडिओ होईल. तर कालचा व्हिडिओ अपलोड होईल आज रात्री. झाला आहे माझ्या मते, झाला आहे म्हणजे रेडी झाला आहे, फक्त अपलोड व्हायचा आहे, तो आज रात्री होईल. तर चला आता शेवटचा दिवस आहे, आज काय ती मजा करून घ्यायची, उद्यापासून परत कामावर. चला
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे हिडन स्पॉटला. Not revealing the spot bro. चालते, विमल तर मेन आहे. बिहार से हो का?
तर इथं पाणी आहे आणि आता याच्या पुढे आहे ती मोठा swimming pool, natural swimming pool. Bye.
तर मित्रांनो आलेला आहे, आता आंघोळीला जातोय, सुरुवात करतोय. तर चला, किती सुंदर स्पॉट आहे बघा. माझ्या मोबाईलमध्ये एवढी क्लिअरिटी चांगली नाही म्हणून तरी एकदम सुंदर निळं निळं पाणी आहे. तर पहिली उडी, तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो आंघोळ झालेली आहे आणि हे पुढे निघाले आता. मी काय जास्त काढणार नाही, थोडीफार क्लिप घेतले, येतो नंतर तुम्हाला.
आता घरी आता जायचं विसर्जनाला. तर आता पटापट गाडीवर बसूया आणि निघूया. चला मित्रांनो, गणपती आलेले आहेत. आता गणपतीला विसर्जनाची सुरुवात झाली आहे, तर आता निघतोय. तर चला आता निघूया विसर्जनाला. पाऊस पण आला नेमका, तर प्रॉब्लेम होणार असं होणार आहे की मोबाईल भिजवायचा म्हणजे प्रॉब्लेम होणार आहे. तर चला बघूया काय होतंय कसं होतंय. चला.
अरे तान्या,
नाही मी व्हिडिओ काढतोय, तू फोटो काढ.
हा पार्क कोण आहे रे? पार्क होता ना, हॅकर आहे तो. जा तिथं. ए भैया, ए भैया, त्याला घे. जा बाई, अरे जा.
तर मित्रांनो, आमच्याकडचं visarjan वगैरे झालं. मी आलो आता घरी, आंघोळ वगैरे केली होती आणि आता जस्ट बाहेर आलो, म्हणजे एक पाच दहा मिनटं झाली आणि आता व्हिडिओ शूट करतोय. तर आजचं बाप्पाचं visarjan झालं, बाप्पा आला आणि गेला. सात दिवस कधी गेले काय समजलंच नाही. तर उद्यापासून आता कामावर जायला सुरुवात. तर आता काय सुट्टी नाही माझ्या मते, आता दिवाळीला पण सुट्ट्या नसतील काय जास्त. आपण आज ही आता कशी बशी घेतलेल्या होत्या सात दिवस तुमच्यासाठी खास. तर चला, बाप्पाचं आजचं इथपर्यंतच. आता रात्री थोडीफार एक हे होईल आणि त्यानंतर मग आपण बघूया काय होते. चला तर मित्रांनो, मी आता आहे कामावर. कालचा ब्लॉग मी रात्री ॲक्च्युली एंड करता आला नाही मला, कारण मी लवकर झोपलो, कारण मला आज कामावर यायचं होतं. तर काल आपला visarjan झालं बाप्पाचं मस्तपैकी. जास्त काही करायला भेटलं नाही, कारण खालनी आमचे जे गणपती होते ते लगेच वरती आले, काय समजलं पण नाही. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंफार जरा हे करायला सुरुवात केली, तर त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. तर आता कामावर आलो आहे आणि बाप्पा गेले शेवटीला. तर एक वेगळंच वाटतंय, फिलिंग वेगळीच आहे, कारण सात दिवस गजबजलेलं घर वगैरे सगळं हे म्हणजे पूर्ण वाडी वगैरे ते आता शांत झाली. तरी अजून दोन गणपती आहेत वाडीमध्ये जे अनंत चतुर्थीला visarjan होतील, पण त्यावेळेला काय मला जायला भेटणार नाही, कारण मी आहे कामावर. आता कामावर प्रॉपर मला डेली यायचं आहे, कारण मी सात दिवस सुट्टी घेतली होती त्यामुळे. तर आता चला, आपली सिरीज संपली. आणि ॲक्च्युली एक विषय असा झाला की माझा जो आपला सा डे सिक्सचा ब्लॉग होता तो एंड म्हणजे आपला जो एडिट केला होता ना तो मी चुकून डिलीट केला घाई घाईत, तर त्याच्यामुळे मला तो प्रॉब्लेम झाला, तो मला ब्लॉग टाकता आला नाही सा डे सिक्सचा. तर हा डे सेवनचा ब्लॉग आहे, तो मी दुसऱ्या दिवशी एंड करतोय. तर त्यासाठी सॉरी मित्रांनो, डे सिक्सचा ब्लॉग तुम्हाला बघायला नाही भेटला. तर डे सेवनचा ब्लॉग तुम्ही एक घ्या, इमोशनली किंवा तुमच्या आनंदाने घ्या. तर चला, हा ब्लॉग करूया इथेच एंड. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.